नमस्कार, लोकसंवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल बेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आज जो आपण विषय घेतलेला आहे, राजकारणाच्या दलदलीत शेतकरी गुदमरतोय का? विषयाचं नाव आहे राजकारणाच्या दलदलीत शेतकरी गुदमरतोय का? गेल्या 75-76 वर्षापासून जनतेचे मूलभूत प्रश्न आजही सुटले नाहीत आणि ते कशामुळे सुटले नाहीत हा संभ्रमवादी प्रश्न आज सातत्याने जनतेला पडतोय. त्याचं नेमकं कारण काय? तर भ्रष्ट राजकारणी, आणि भ्रष्ट राजकारणी असल्यामुळे आज जनतेच्या मूलभूत प्रश्नच आज खऱ्या अर्थानं गेली 75-76 वर्षे देश स्वातंत्र्य होऊन झालं तरी जनतेचे मूलभूत प्रश्न सुटले का नाहीत असा प्रश्न सातत्यानं भेडसावतोय आणि पडतोय सुद्धा. नेमकं काय झालंय? तर 1947 पासून जेव्हा देशाला एक नवं पर्व मिळालं, देश स्वतंत्र झाला आणि त्यातून पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्या काळातील नेतेगण हे देशभक्तीसाठी प्रेरित होते, देशाच्या विकासासाठी प्रेरित होते, देशाच्या उन्नतीसाठी प्रेरित होते आणि म्हणून त्यांचं योगदान, त्यांचं कार्य 1975 पर्यंत अगदी सुसो पद्धतीनं होतं, देशाच्या उन्नतीसाठी आमूलाग्र होतं हे म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण जो पुढचा काळ आहे 1975च्या नंतर देशाच्या राजकारणामध्ये राजकीय स्थित्यंतर सातत्यानं बदलत गेली आणि ते राजकीय स्थित्यंतर बदलत गेल्यामुळे देशाच्या राजकारणाला, देशाच्या अस्तित्वाला वेगळं वळण लागलं हे मात्र निश्चित झालं. ते कशामुळे झालं, का झालं याचा शोध घेणं अत्यंत आवश्यक आहे एक सामान्य नागरिक म्हणून, जनता म्हणून. मग जे स्थित्यंतर झालं, राजकीय बदल झाले आणि त्या बदलातून देशाचा विकास हा वेगळ्या दृष्टीने मागे राहिला आणि देशाचा भ्रष्टाचार हा पुढे येत गेला.
हे सातत्यानं प्रक्रिया घडत गेली. आज उजाडलं आहे 2025, पण या 2025चा पाठीमागचा संदर्भ देशाचा विकासानुरूप घेतला तर देशाचा कणा म्हणून ओळखला जाणारा शेतकरी, कृषीप्रधान अर्थव्यवस्था म्हणून संबोधली जाणारी भारतीय अर्थव्यवस्था आज कोणत्या दलदलीत फसलेली आहे हे मात्र सांगणं अत्यंत अवघड आहे. आज देशाची अर्थव्यवस्था वेगळ्या तऱ्हेने कृषी क्षेत्राच्या बाजूने, शेतकऱ्यांच्या बाजूने अगदी दयनीय अवस्था होत चालली आहे. ती अर्थव्यवस्था अगदी गुदमरून गेलेली आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. शेतकऱ्यांच्या मूलभूत प्रश्नांचीच आज गेल्या 76 वर्षामध्ये सोडवणूक झाली नाही असा जेव्हा आम्हाला प्रश्न आमच्या समोर येतो तर आम्हाला नक्कीच प्रश्न पडतो की आजपर्यंतच्या राजकर्त्यांनी, जे शासनामध्ये असतात राज्यकर्ते, त्यांनी आज आम्हाला आमचे मूलभूत शेतकऱ्यांचे प्रश्न सोडले तर मग नेमकं काय केलं? नेमकं एकच केलं की भ्रष्ट राजनेते, भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट समाज व्यवस्था, शासन व्यवस्था यातून फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारच फोपावला हे मात्र निश्चित होतं. नेमकं देशाचे मूलभूत प्रश्न काय आहेत याची खऱ्या अर्थानं सोडवणूकच झाली नसेल तर खऱ्या अर्थानं देश कोणत्या विकसित राष्ट्रामध्ये गणला जाईल का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. जर सातत्यानं या भारत देशामध्ये भ्रष्टाचार जर फोपावत गेला तर विकसित राष्ट्र म्हणून जे APJ Abdul Kalam यांनी 2020 साली स्वप्न सत्यात उतरेल असा एक विश्वास प्रस्थापित केला होता, त्याला आज खऱ्या अर्थानं धूळफेक त्या विचाराला झालेली आहे का असं मला निश्चित वाटतंय. कारण आम्ही विकसित राष्ट्राच्या बरोबरीनं मार्गक्रमण करणार आहोत, पण त्या मार्गक्रमणाला कुठे अडथळा ठरतोय तर तो अडथळा भ्रष्ट राज्यकर्ते, भ्रष्ट अधिकारी हे एक मात्र महत्वाचं कारण आज खऱ्या अर्थानं अभ्यासिक लेवलवर विचारमंथन करत असताना आज सातत्यानं हा दृष्टिक्षेप आम्हाला नक्कीच भेडसावतोय. जर सांगायचं झालं तर आज जी राजकीय पार्श्वभूमी बोलायची झाली असेल तर सातत्यानं शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल, नेमकं महाराष्ट्रामध्ये चित्र काय आहे आज याचा शोध घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याच्या अनुरूपच शेतकरी आज कोणत्या दलदलीमध्ये फसला आहे याचा शोध घेणं आजचा खऱ्या अर्थानं राजकारणाच्या दलदलीत शेतकरी गुदमरतोय का या विषयाला संबोधित करत असताना राजकीय स्थित्यंतर आणि शेतकऱ्यांची परिस्थिती यावर शोध घेणं, संशोधन करणं अत्यंत महत्वाचं आहे असं प्रामुख्यानं वाटतंय. आज 2 दिवसापूर्वी राष्ट्रवादीचा 26वा वर्धापन दिन झाला. दोन राष्ट्रवादीचा 26वा वर्धापन दिन झाला. एक शरद पवार गट आणि अजित पवार गट यांचा हा वर्धापन दिन 26वा अगदी दिमाखात, अगदी मोठ्या जल्लोषात साजरा झाला. राष्ट्रवादी पक्ष हा सातत्यानं सत्तेत राहणारा पक्ष आहे, हे मी अधिक अगोदरच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण राष्ट्रवादी ही आघाडीच्या बाजूने सुद्धा आहे आणि युतीच्या बाजूने सुद्धा आहे, म्हणजे दोन्हीकडून फळ सत्तेची चाकतोय का असा जेव्हा प्रश्न पडतो तर ते सत्य खरं आहे आणि सत्य आहे. कारण मन मिळवणी एका बाजूला अजितदादा युतीच्या बाजूने जातात आणि एका बाजूला राजकीय जी पाठीमागलची सत्ता भोगलेली आहे शरद पवार साहेबांनी, त्या सत्तेला अंकुश देऊ नये म्हणून आघाडीच्या सोबत राहावं ही द्विदल अवस्था शरद पवार साहेबांची आहे का असा एक प्रश्न या ठिकाणी सातत्याने भेडसावतोय. ही परिस्थिती आज राष्ट्रवादीची पाहत असताना, या परिस्थितीचं मोजमाप करत असताना असा आम्हाला प्रश्न पडतोय की राष्ट्रवादी खऱ्या अर्थानं दोन्ही बाजूनं सत्तेची फळं चाखत आहे, हे सत्य आहे. मग ही जी राजकीय स्थित्यंतर घडत आहेत सातत्यानं, या राजकीय स्थित्यंतराला काय संबोधावं, काय म्हणावं हा जेव्हा प्रश्न पडतो तर केवळ सत्तेसाठी आणि सत्तेसाठी राष्ट्रवादी कोणत्या थराला जाऊ शकते हे मात्र सांगणं अत्यंत अवघड आहे. विकासाचं दृष्टी दाखवायची आणि सत्तेची फळं चाखायची हे द्विदल अवस्था कुठेतरी अजितदादा पवार साहेबांची मनावस्था आहे का असं सुद्धा एक मनामध्ये निश्चित होतं. एका बाजूला अजितदादा म्हणतात की शासनाच्या तिजोरीमध्ये पैसा नाही आणि एका बाजूला जो समृद्धी मार्ग आहे, जो शक्तीपीठ मार्ग आहे, याला भरमसाठ पैसा उपलब्ध करून देत आहेत.
मला एक प्रश्न या ठिकाणी पडतोय की जनतेच्या मूलभूत प्रश्न आज काय आहेत? तर सातत्यानं शेतकऱ्यांचे मूलभूत प्रश्न आहेत. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्यांच्या तुरीला भाव नाही, शेतकऱ्यांच्या ऊसाला खऱ्या अर्थानं खर्चाच्या तोलामोलात भाव नाही. आणि एका बाजूला अशी दयनीय अवस्था शेतकऱ्यांची असताना राज्यकर्ते मात्र आपल्याच आपल्याच आविर्भावामध्ये, आपल्याच सत्तेच्या लालसेपोटी कोणता स्टंट करत आहेत, हा जेव्हा प्रश्न पडतोय तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची दयनीय अवस्था शेतकऱ्याच्या बाजूने झालेली आहे. 24 तासामध्ये 3 आत्महत्या महाराष्ट्रात होत आहेत. हा सुद्धा दुर्गामी प्रश्न आज सातत्याने भेडसावतोय. म्हणजे दर 8 तासाला एक आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होते. 2001 पासून ते 2025 पर्यंत शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा आकडा 48,000 पर्यंत पोहोचला आहे. ही साधीसुधी गोष्ट नाही. एखाद्या महायुद्धाप्रमाणे जेव्हा एखादं महायुद्ध होतं, त्या महायुद्धात अनेक सैनिकांचे बळी जातात, त्याच्यापेक्षाही मोठा आकडा आज शेतकऱ्यांचा होतोय. ही महाराष्ट्राची दयनीय अवस्था आहे. ही दयनीय अवस्था आज कशामुळे झाली? तर राज्यकर्त्यांनी वेळेवर शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय न घेतल्यामुळं आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे. या परिस्थितीचा सारांश सांगणं अत्यंत अवघड आहे. दयनीय अवस्था शेतकऱ्यांची होऊ पाहत आहे. पण एका बाजूला जर राजकीय स्थित्यंतर पाहिली तर 2 राष्ट्रवादी सत्तेच्या लालसेपोटी होतात, 2 शिवसेना सत्तेच्या लालसेपोटी होतात. भक्कम विरोधी पक्ष आज अस्तित्वात नाही. गेली राजकीय परिस्थिती पाहिली तर राष्ट्रीय पक्ष म्हणून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं वर्चस्व विरोधक कसा असावा या संदर्भात नाही. काँग्रेस पक्षाचं जर थोडे पाहिले तर आज मरगळलेली अवस्था काँग्रेस पक्षामध्ये उद्भवलेली आहे, हे आपण मान्यच करायला पाहिजे. कारण आज ही परिस्थिती काँग्रेस पक्षाची मरगळलेली अवस्था आहे. तर शून्यातून उभारी जी घ्यायला म्हणतात ती आज काँग्रेस पक्षामध्ये जी उभारी शून्यातून पाहिजे ती उभारी आज भेटत नाही. मॅनेजमेंट पक्षाची आज नाही, कार्यकर्त्यांचं सममिलन नाही आणि त्याच्यामुळे आज विरोधी पक्ष भारतीय जनता पार्टीच्या समोर कमजोर होताना निश्चित दिसत आहे. मग शिवसेना तर कंबरडं मोडलेलं आहे एकनाथ शिंदे गेल्यामुळे. आज शिवसेनेला वेळ पाहिजे उभारी घेण्यासाठी, एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आज वेळ पाहिजे. कारण गेली 25 ते 30 वर्षे शिवसेनेमध्ये राहिलेले आमदार खासदार आज एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये जातात आणि तेथून उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेनेला उभारी घेण्यासाठी आज नक्कीच वेळ लागणार आहे, हे मात्र निश्चित आहे.
दुसऱ्या बाजूला पाहिले तर राष्ट्रवादी ही वेळेनुसार आपला कलह दाखवत आहे. जशी वेळ तसा भेष. ईडीच्या चौकशा लागतील या भीतीने जरंडेश्वर कारखानावर ईडीची टाच लागेल का, अनेक ईडी, सीबीआय सगळ्या गोष्टी पुढे येत आहेत. त्याच्यामुळे राष्ट्रवादी आपली भूमिका पावक आणि व्यवस्थितपणानं म्हणजे वेळेनुसार आपली भूमिका बदलती आहे. कदाचित असाही प्रश्न पडतोय की अजितदादांना युतीमध्ये जाण्यासाठी मधून पाठिंबा हा राष्ट्रवादीनेच दिलेला आहे का, असा जेव्हा मूळ राष्ट्रवादीने दिलेला आहे का, असा जेव्हा प्रश्न पडतोय तो सातत्याने खराही ठरतोय का, हाच खरा मुद्दा आज खऱ्या अर्थानं उपस्थित होतो. ही जरी पार्श्वभूमी पाहिली राजकीय स्थित्यंतराची, शिवसेनेची पाहिली, काँग्रेसची पाहिली आणि सत्तेवर असलेल्या भारतीय जनता पार्टीची पाहिली, तर भारतीय जनता पार्टी आज गेंड्याच्या कातडीची झालेली आहे. जनतेचे मूलभूत प्रश्न काय, आम्ही सत्तेवर येण्यासाठी जनतेला काय आश्वासनं दिली याचं भानच भारतीय जनता पार्टीला राहिलं नाही आणि म्हणूनच आज भारतीय जनता पार्टी गेंड्याच्या कातडीची झाली आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण शेतकऱ्यांचे प्रश्न एका बाजूला आहेत, तरुणांच्या प्रश्न एका बाजूला आहेत, बेरोजगारांचे प्रश्न एका बाजूला आहेत, अपंग म्हणजे अनेक अपंग असलेल्या व्यक्तींचे प्रश्न आज भेडसावत आहेत. आणि या प्रश्नातून आम्ही काय शिकतोय, जनता म्हणून आम्ही काय शिकतोय, हा शोध घेणं अत्यंत महत्वाचं आहे. अनेक शेतकरी शिवसेनेमध्ये आहेत, अनेक शेतकरी काँग्रेसमध्ये आहेत, अनेक शेतकरी भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, अनेक शेतकरी अनेक विविध पक्षामध्ये आहेत. पण एक शेतकरी म्हणून, शेतकऱ्याची एक विशिष्ट जात म्हणून आम्ही कुठेतरी या राजकीय दलदलीचा भाग होऊ नये असं सातत्याने वाटतंय. कारण शेतकरी म्हणून आमचे जोपर्यंत प्रश्नच व्यवस्थित, आमचे मुद्देच व्यवस्थित जोपासले जात नाहीत राज्यकर्त्यांकडून, तोपर्यंत आम्हाला विभाजन, जातीमध्ये विभाजन, आम्हाला पक्षानुरूप विभाजन, आमच्यामध्ये फोड करून राजकीय सत्तेची फळं आज भारतीय जनता पार्टी चाकत आहे हे म्हटलं तर चुकीचं होणार नाही. म्हणजे जाती जातीमध्ये ते निर्माण करायचं, शेतकऱ्यांमध्ये ते निर्माण करायचं, शेतकरी संघटनांमध्ये ते निर्माण करायचं आणि त्यातूनच सत्तेची फळं चाकायची आणि त्यावरच जालीम उपाय म्हणून ईडी सीबीआयच्या चौकशा लावायच्या. म्हणजे प्रत्येक बाजूनं दबई करण्याचं काम, राजकीय विरोधकांचं सुद्धा दबई करण्याचं काम, शेतकरी संघटनेचं सुद्धा दबई करण्याचं काम आणि लागे बांधे जपण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीने माहिती असल्यामुळं आज भारतीय जनता पार्टी सत्तेची फळं चाकत आहे. म्हणजे सगळ्या बाजूनं सगळ्यांना कसं घेरायचं हे भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे, म्हणून आज भारतीय जनता पार्टी सत्तेची फळं चाकत आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं जेव्हा एकत्रीकरण झालं, उदाहरणार्थ शिवसेना एकनाथ शिंदेची आणि भारतीय जनता पार्टी एकत्रीकरण, अजितदादांना घ्यायचं कारण नव्हतं असं अनेक अभ्यासकांचं मत होतं. पण विरोधक हा कशा पद्धतीने दुबळा करायचा हे भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच राहिले आहेत, बेरोजगारांचे प्रश्न तसेच राहिले आहेत, आदिवासींचे प्रश्न तसेच राहिले आहेत, अपंगांचे प्रश्न तसेच राहिले आहेत. ह्या साऱ्या बाबीतून कुठलाच ठोस निर्णय आज राज्यकर्त्यांना घेता येत नाही, कारण प्रत्येक प्रत्येक भूमिका ही दबवलेली आहे. विरोधक म्हणून दबवलेली आहे, राज्यकर्ते म्हणून दबवलेली आहे आणि प्रशासनातील अधिकारी बेसुमार भ्रष्टाचार करत आहे. बेसुमार. एक दिवस असा जात नाही की एक दिसाड अशी बातमी येत नाही, पेपरमध्ये असं असेल की टेलिव्हिजनवर असेल की भ्रष्टाचार हा एखादा अधिकारी केलेला नाही. दररोज प्रशासनातला अधिकारी भ्रष्टाचार केलेल्या बातम्या आज सातत्यानं समोर येत. म्हणजे ह्याला खतपाणी कोण घालतंय हा सुद्धा एक प्रश्न सातत्याने उद्भवतोय. ही सारी पार्श्वभूमी आहे. शेतकऱ्यांच्या बाजूचा जो प्रश्न आहे, आज बच्चू कडू चा आज पाचवा उपोषणाचा दिवस आहे आणि या पाचव्या दिवशी बच्चू कडू अपंगांचे प्रश्न घेऊन उभे टाकलेले आहेत उपोषणासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन उभे टाकलेले आहेत. विविध प्रश्न आज शेतकऱ्यांचे असेल, अपंगत्वाचे असेल, आज उपोषणासाठी घेऊन उभे टाकले आहेत. पण साधा फोन मुख्यमंत्र्यांचा बच्चू कडूंना का जात नाही असा आम्हाला प्रश्न पडतोय. शेतकऱ्यांचे मुद्दे घेऊन मांडणारा एक माजी आमदार उभा राहतो तेव्हा त्याला फोन करणं एक राज्यकर्ता म्हणून, एक मुख्यमंत्री म्हणून हे क्रमप्राप्त ठरतं. सुजक मुख्यमंत्री कसा असतो हे त्यातून दिसतंय, पण ते दिसत नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांना आज सत्तेचं मोठं ताकद भेटलेली आहे आमदारांच्या रूपाने, म्हणून त्यांना असं एक वाटतंय की आता आम्ही सत्तेवर मोठ्या ताकदीनं सत्ता काबीज केलेली आहे, आमचं कोणीही आम्हाला बाधक कोणीही ठरू शकत नाही. हा आत्मविश्वास देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून जनतेच्या मूलभूत प्रश्नाविषयी एकनाथ शिंदे साहेबांचा कार्यकाळ कसा राहिला असा एक प्रश्न उद्भवतो. तर एकनाथ शिंदे साहेब हे खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्या पद्धतीनं त्यांना जो कार्यकाळ भेटला त्यांच्या पद्धतीनं एक चांगलं काम केले. पण जे पक्षाची निष्ठा असते त्या पक्षाच्या निष्ठेला एकनाथ शिंदे साहेबांनी बाधक करण्याचं काम त्यांच्या हातून झालं आणि अनेक 30 ते 40 आमदार घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी भारतीय जनता पार्टीला त्या काळामध्ये पाठिंबा दिला. ही सारी राजकीय पार्श्वभूमी, पण या राजकीय पार्श्वभूमीच्या पाठीमागे जनतेचा विकास काय, जनतेच्या मूलभूत प्रश्नाची सोडवणूक काय, याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. सातत्यानं महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढत आहे, सातत्यानं बेधक घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना त्यांना हे सारं दिसत नाही का? एक सजग राज्यकर्ता म्हणून त्यांना हे पाहवत नाही का? अनेकांचे बळी जात आहेत, दिवसाढवळ्या अनेकांचे खून होत आहेत, याकडे कोणीच लक्ष देत नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच आहेत, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न तसेच आहेत, अनेक प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नातून खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्राची बेधक अवस्था झालेली आहे. जनतेचं कंबरडं मोडून गेलेलं आहे महागाईमुळे, शेतकऱ्यांचे हाल झालेले आहेत, अनेक प्रश्न आज आव असून उभे आहेत, पण याकडे राज्यकर्त्यांचं लक्षच नाही. आणि अजितदादा एका ठिकाणी म्हणतात की आज शासनाच्या तिजोरीमध्ये पैसाच नाही, मग लाडली योजना आपण काढायचीच नाही ना. आज लाडली योजनेचे पैसे देण्यासाठी दुसऱ्या खात्याचा निधी आपण वळवून लाडली योजना साजरी करतोय. जर तुमच्यामध्ये लाडली योजनेचं नियोजनच नसेल, त्या नियोजनाचा अभाव आज खऱ्या अर्थानं का दिसतोय? नियोजन, आर्थिक नियोजन नसल्यामुळे किंवा महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये पैसा नसल्यामुळे लाडली योजना कशामुळे काढली आणि जनतेची पिळवणूक आज कशामुळे होते? आज शेतकरी खात बी विकत घेत आहेत आणि खात बी विकत घेत असताना जे कॅम्प्युटर बिल असतं त्या कॅम्प्युटर बिलामध्ये जर 30,000चं 40,000चं जर खातबी झालं तर 1,500 रुपये केंद्राचा आणि राज्य शासनाचा जीएसटी आम्ही 1,500 रुपये भरतोय, 1,500-2,000 रुपये भरतोय.
त्या जीएसटीचा आकडा खाली येतोय. केंद्राची आणि राज्याची जीएसटी किती होते तो आकडा बघा शेतकऱ्यांनो, आणि तो आकडा बघितल्यानंतर लाडली योजना ही फॉल ठरेल तो आकडा पाहून, कारण तिथे आमची पिळवणूक आणि एका बाजूला लाडली योजनेचे 1,500 रुपये ही परवडणारी गोष्ट नाही किंवा लाडली योजना ही परवडणारी नाही, हे आम्हाला सातत्याने लक्षात येते. असे अनेक उदाहरण आहेत की आम्ही जनता म्हणून आमची पिळवणूक होत आहे आणि या पिळवणुकीचं कारण हे भारतीय जनता पार्टी ठरत आहे. कारण जनतेच्या मूलभूत प्रश्नाची जर खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊन 6 महिन्याचा वर कालावधी होऊन गेला तरी सुद्धा आमची मूलभूत प्रश्न आज सुटले नाही, हा खरा महत्वाचा मुद्दा आहे. जनतेचा टॅक्स कमी होतोय का? तर होत नाही. जनतेचा टॅक्स दिवसेंदिवस वाढतच आहे, पण त्या टॅक्सच्या निरूप जनतेला राज्यकर्ते काय देत आहेत? टॅक्सच्या रूपाने जनतेची वसुली होत आहे, पण त्या टॅक्सचा फायदा जनतेला किती होतो? फिरून तोच पैसा जनतेकडे यावा हा उद्देश त्या टॅक्स घेण्यापाठीमागे आहे, पण ते सातत दिसत नाही. जेवढ्या प्रमाणे जनतेला त्या टॅक्सच्या माध्यमातून सुखसुविधे मिळायला पाहिजेत तो अभाव आज सातत्याने दिसतो आणि म्हणून हा सारा राज्यकर्त्यांचा खटाटोप. आज राज्यकर्त्यांचे बंगले, राज्यकर्त्यांचे सर्वस्व आज मोठ्या थाटामाटात साजरे होत आहे. कुठल्याच राज्यकर्त्यांच्या गोष्टीमध्ये कमतरता नाही आणि ती कमतरता नसल्यामुळे एका बाजूला जनतेची पिळवणूक, जनतेची दयनीय अवस्था आणि दुसऱ्या बाजूला राज्यकर्त्यांचा थाट हा मोठ्या प्रमाणात दिसतोय. आज बच्चू कडू यांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याला आपण प्रत्येक जणांना पाठिंबा दिलेला पाहिजे, एक सजग शेतकरी म्हणून. भलेही तुमच्यावर राजकीय बंधनं असतील, ते बंधनं जुगारून त्या बंधनाला मातीमोल करून आज शेतकरी म्हणून बच्चू कडू यांच्या पाठीमागे खंबीरपणानं आपण प्रत्येक जणानं एक सजग शेतकरी म्हणून, शेतकऱ्यांचा आत्मा म्हणून आपण प्रत्येकानं उभा राहिलं पाहिजे, हे मात्र निश्चित होतंय. आज शेतकऱ्यांच्या बाजूने जे प्रश्न असून उभे आहेत त्या प्रश्नांची सोडवणूक करणं एक शेतकरी म्हणून, एक सजग देशाचा नागरिक म्हणून आपण प्रत्येकानं खंबीरपणानं उभे टाकलं पाहिजे. दिव्यांगाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा निधी दुसऱ्या योजनेकडे वळवण्याचं काम सुद्धा हे आज राज्यकर्ते करत आहेत. त्याला सुद्धा आपण दिव्यांगच्या प्रश्नाची सुद्धा तितक्याच जोमाने दिव्यांगाचे प्रश्न आज पुढे आणले पाहिजेत, हा खरा महत्वाचा विषय आहे. राजकारणाच्या दलदलीत शेतकरी गुदमरतोय का या विषयाचं संबोधन करत असताना एवढं मात्र निश्चित होतंय की आज खऱ्या अर्थानं राज्यकर्ते हे राज्यकर्त्यांचं पोट भरत आहेत, पण जनता म्हणून तशीच उपाशी आहे. आणि या जनतेला जर सजग करायचं तर जनताच पेटून उठली पाहिजे, जनताच आक्रमक झाली पाहिजे, जनताच रस्त्यावर आली पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थानं जनतेचे प्रश्न सुटतील. जर जनता रस्त्यावर उतरली नाही, जर शेतकरी रस्त्यावर उतरला नाही, तर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार नाहीत. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला, सोयाबीनला, तुरीला, मुगाला, गव्हाला किंवा शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव मिळणारच नाही, हे मात्र निश्चित आहे. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगतोय, शेतकरी संघटना आज थंड का झालेली आहे असा एक प्रश्न पडतोय. शेतकरी संघटना आक्रमक का राहिल्या नाहीत हा एक प्रश्न पडतोय. शेतकरी संघटना आक्रमक झाल्या पाहिजे. शेतकरी संघटनेनं, शेतकरी संघटनाचं आंदोलन हे चालूच राहिलं पाहिजे. हे आंदोलन बंद राहता कामा नये. जोपर्यंत शेतकऱ्यांचे मूलभूत प्रश्न सुटत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहिले पाहिजे. हा खरा त्या पाठीमागचा उद्देश आपण प्रत्येकाने समजून घेतला पाहिजे. शेतकरी संघटना ऍक्टिव्ह झाल्या पाहिजेत, का होत नाहीत हा खरा सातत्यानं एक प्रश्न उद्भवतोय या ठिकाणी. शेतकरी संघटनाच्या माध्यमातून नियोजनबद्धता आणली पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं नियोजन केलं पाहिजे आणि ते प्रश्न राज्यकर्त्यांना विचारले पाहिजेत आणि त्या प्रश्नाची सोडवणूक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून व्हावी, हा एक उद्देश आपण सातत्यानं प्रत्येक शेतकरी संघटनेनं समजून घेतला पाहिजे. हा या पाठीमागाचा उद्देश आपण समजून घेऊयात. आज बच्चू कडू हे उपोषण करत आहेत, त्यांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. विविध प्रश्न घेऊन ते उपोषण करत आहेत. बच्चू कडू हे आक्रमक नेते आहेत, पण आक्रमक नेते असताना ते उपोषणाचं हत्यार त्यांनी घेतलेलं आहे. ही एक वेगळी मनावस्था त्यांच्या मनातून आलेली आहे. आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे. जो शेतकऱ्यांच्या बाजूने आक्रमक होतोय, उपोषण करतोय, त्याच्या पाठीमागे शेतकरी एक सजग शेतकरी म्हणून उभा टाकलं पाहिजे, हे मात्र निश्चित होतंय. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण एक सजग देशाचा नागरिक म्हणून, एक शेतकरी म्हणून आपण प्रत्येकानं या आपल्या मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आक्रमकता दाखवली पाहिजे, सरकारला प्रश्न विचारले पाहिजे. या पाठीमागाचा उद्देश आपण या <clears throat> आतला संवाद पहा लोकसंवाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेऊयात. आणि या विषयाचा सारांश, या विषयाचा आपण जो प्रत्येक विषयाला थोडं थोडं विश्लेषण केलं प्रत्येक विषयाचं, हे कसं वाटलं, काय वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. पाहत रहा आतला संवाद पहा लोकसंवाद. याच ठिकाणी आम्ही थांबतोय. धन्यवाद.